हॅलो मित्रांनो, कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी रिअल इस्टेट कोकणला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला जाऊया प्लॉटवर. मित्रांनो, हा सुंदर असा प्लॉट आहे. रोड टच असा हा प्लॉट आहे. ST बसचा हा रोड आहे. आचरा कणकवली मुख्य रस्त्यापासून फक्त 6 ते 7 किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. टोटल समोर दिसतोय तो आजचा प्लॉट आहे. 11 गुंठ्याचा हा ॲग्रिकल्चरचा प्लॉट आहे. सुंदर असा प्लॉट आहे. यामध्ये तुम्हाला काजूची लागवड करण्यात आलेली आहे. हा प्लॉट हा ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये पडतो आणि हा रोड आहे तो ST बसचा रोड आहे. यामध्ये तुम्हाला फ्रंट साईडला गडग्याचं कंपाऊंड आणि बॅक साईडला तुम्हाला तारेचं कंपाऊंड दिलं गेलं आहे. तसंच इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. या प्रॉपर्टीपासून आचरा बाजारपेठ ही फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे. आजचा प्लॉट हा गाव कुडोपी येथे आहे. सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे रोड टच अशी ही प्रॉपर्टी आहे आणि यामध्ये तुम्हाला काजूची झाडं मिळत आहेत. 15 काजूची झाडं लावण्यात आलेली आहे. तसंच मातीचा प्लॉट आहे मित्रांनो. पाण्याची तुम्हाला सोय करावी लागेल. इथे तुम्ही बोरवेल मारू शकता. कुठेही बोरवेल मारा, पाणी तुम्हाला नक्की लागेल. तसंच आजच्या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी तुम्हाला मोठा रोड मिळतो आहे. तसंच घर बांधण्यासाठी ही उपयुक्त अशी प्रॉपर्टी आहे. कणकवलीपासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वे स्टेशनपासून 28 किलोमीटर अंतरावर आहे आणि मालवणपासून देखील 25 किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. 11 गुंठ्या प्रॉपर्टीचा रेट ऑनरने सांगितला आहे फक्त 8.5 लाख रुपये. मित्रांनो, 8.5 लाखात ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाईल. 8.5 लाखामध्ये 11 गुंठ्याचा प्लॉट मिळून जाईल. तसंच या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही येण्यासाठी कणकवली रेल्वे स्टेशन एक जवळचं रेल्वे स्टेशन आहे, तर इथे तुम्ही उतरू शकता आणि तिथे तुम्ही रिक्षा किंवा बसने तुम्ही इथे येऊ शकता. ही प्रॉपर्टी घेण्यासाठी तुम्हाला शेतकरी दाखला असणे गरजेचे आहे. शेतकरी दाखला घेऊन या आणि ही प्रॉपर्टी खरेदी करा मित्रांनो. जर तुमचा शेतकरी दाखला नसेल तर तुमच्या नावावर कुठेही सातबारा असेल, तो सातबाराचा यूज करून आपण ही प्रॉपर्टी घेऊ शकता. तसंच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणती फी आकारत नाही. जर ही प्रॉपर्टी तुम्ही पाहायला येत असाल तर 2 दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. 2 दिवस आधी कळवा आणि प्रॉपर्टी व्हिजिट करा. प्रॉपर्टी व्हिजिट चार्जेस असणार आहेत मित्रांनो. प्रॉपर्टी व्हिजिट चार्जेस आपले 500 रुपये असणार आहे. तसंच दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तोच आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्यावर तुम्ही कॉल करून संवाद साधून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसेच आपला फेसबुकला ग्रुप आहे, तिथे पण जॉईन होऊ शकता. रिअल इस्टेट कोकण नावाचा ग्रुप आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून तो ग्रुप जॉईन करू शकता आणि आपली प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.